नमस्कार मुख्यमंत्री साहेब, आपण शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना मदत देतो म्हणून सांगितलं, पण विरोधक म्हणतात तसे लबाड आणि भामटे आपण निघाला. काल दिवाळी झाली असेल, आपण आपली करोडोची संपत्ती त्या ठिकाणी ठेवली नसेल, पण लॉकरच्या चाव्या ठेवल्या असतील. एखाद्या फ्लॅटमध्ये तुमच्या आमदार खासदारांच्या ज्या संपत्त्या दाबून ठेवल्या त्या कुलपाच्या चाव्या तुम्ही पूजेसाठी ठेवल्या असतील. मात्र आमचा शेतकरी वाट बघत होता की कधी तुम्ही त्यांच्या खात्यावर जाहीर केलेले पैसे टाकतात. तुमचं आहे खर तर एकरी पन्नास हजाराची अपेक्षा असताना सरसकट आठ हजार पाचशेचे कोरडवाहू मदत जाहीर करायची आणि ती पण दिवाळीला देतो म्हणून सांगायचं आणि वेळ काढूपणा करायचा. काल आमच्या शेतकऱ्याची दिवाळी गोड होईल अशी अपेक्षा होती, मात्र आज शेतकरी घरात बसलेला असताना रात्री धोधो पाऊस पडला, ते मक्याचं या ठिकाणी पीक असताना ते भिजून निघालं. राहिलं साहिलं थोडं वाचून शेतकऱ्यांनी जपून स्वतःच्या पोटासाठी लेकरासाठी ठेवलं होतं, ते देखील कालच्या पावसानं भिजून गेलं. आज या शेतीमध्ये आम्ही आहोत, ही अद्रक आहे, बघू शकता आपण, असे हाल या अद्रकीचे झालेले आहे, असे हाल या अद्रकीचे झालेले आहे. आणि आमच्या आमदार अनुराधाताई चव्हाण बॅनर तुम्ही लावता, फडणवीस साहेबांचे आभार तुम्ही मानता, जरा लाज वाटू द्या. तुमच्या मतदारसंघामध्ये शेलगावच्या जळगावच्या शिवारात आम्ही आहोत, अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. जरा रस्त्यावर या, जरा बघा, जरा लाज वाटू द्या. तुमचे पतिदेव तुमचे फोटो बॅनरवर वापरले म्हणून तुम्हाला पत्र काढतात, आता शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून त्या फडणवीस साहेबाला पत्र काढा. नुसते बॅनर लावू नका, नुसता प्रचार करू नका. मदत जाहीर केली म्हणून बॅनरबाजी तुमची पंधरा दिवसापासून सुरू आहे, मात्र शेतकऱ्याला फुटी कवडी अजून भेटलेली नाही. पुढच्या या आठ दोन चार दिवसात जर का तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले नाही तर तालुक्यात तुम्हाला फिरू देणार नाही, लक्षात ठेवा. तुमचा हा प्रचाराचा पैसाचा जो सोंग आहे, हा दबदबा आहे, हा जिरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून सरकारला, तीन तिघाडी सरकारला देखील या ठिकाणी इशारा आहे, शेतकऱ्याची थट्टा या ठिकाणी तुम्ही लावली आहे. हा शेतकरी जर का बांधावर तुम्ही रस्त्यावर किंवा शेतकऱ्याच्या गावात आला परत तर तुमच्या ढुंगावर रुमणे मारल्याशिवाय राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्याची अशी थट्टा करू नका. मदत जाहीर करता, त्याचे बॅनर लावता, मात्र शेतकऱ्याला फुटी कवडी देखील तुम्ही देत नाही, करणार नाही, आम्ही शांत बसणार नाही. आणि मग ते बच्चू कडू साहेब म्हणतात ते चुकीचं नाही, तुम्हाला फोडल्याशिवाय, तोडल्याशिवाय, कापल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुम्ही जर आमच्यावर अन्याय करणार असाल, मायबापाची भूमिका तुम्ही निभावणार नसाल तर आम्हाला देखील आतंकवादी, नक्षलवादी व्हावं लागेल आणि हे तुम्ही आम्हाला होण्यासाठी भाग पाडता, ही गोष्ट लक्षात असू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय भीम.